हॅलो, हाय, नमस्कार. चला, मी तुम्हाला आज मस्त साधी सोपी झटकेपट होणारी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तिचं नाव आहे वडा, मूग डाळचे वडे आहे. आणि त्याच्यासाठी मी हे जिरं घेतलं, कांदा, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर आणि वडे घेतले. एकदम साधी सिंपल झटकेपट होणारी रेसिपी आहे. चला मग करूया आपण. इकडे बघा, आता कढाई ठेवली मी तापायला. कढाई पण चांगली तापली गेली. मी तेल टाकते आता. ही भाजी माहिती ना तेल जास्त टाकायचं तेव्हा चव लागते ही भाजी करा, एकदम छान लागते खायला. नक्की बनवून बघा तुम्ही ही भाजी, एक नंबर लागते डायरेक्ट. हे बघा, तेल पण तापून गेले आता मस्त. जिरे टाकते, त्याच्यानंतर लसूण, जिरं लसूण चांगला लाल झाला का मग नंतर मिरच्या टाकायच्या, थोडंसं हलवून घ्यायचं. आता मिरच्या लसूण चांगलं लाल झालंय मस्त बघा. आता नंतर कांदा टाकते मी. आणि ही भाजीमध्ये ना कांदाचा वापर जास्त करायचा, तेव्हा भारी लागते भाजी. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा तुम्ही पण. आपला खानदेशमध्ये वडे जास्त खाता लोक, त्यांना माहिती आहे वडे, मूग डाळचे वडे, वड्याची भाजी. चला आता कांदे बिंदे लाल होऊ देते, तोपर्यंत आपण भेटू नंतर. आणि हे वडे ना कोण कोण भाजून घेतात ताव्यावरती, पण मी भाजत नाही यांना, असंच टाकते. कारण की असंच टाकलं ना चव लागतं. भाजून ये ना थोडे कडक कडक लागतात ते खायला, एवढं चांगलं लागत नाही बघ. ते भाजलेले ना मसाले भाजी राहते ना आपली, मजा मसाले भाजी वड्याची, तेव्हा भाजता तेव्हा चांगलं लागतं. हे आता आपली साधी सिंपल भाजी आहे, त्याच्यामुळे मी भाजत नाही आहे. हे बघा कांदे आता चांगले गुलाबी झाले, गुलाबी कलर झाले मस्त. हे भाजीला ना कांदे ना जास्त बहू द्यायचे नाही, असे गुलाबी गुलाबी कच्चे थोडे कच्चेच ठेवायचे, तेव्हा एकदम भारी लागते भाजी. त्याच्यानंतर हळद टाकायची, आता तेलामध्ये हळद टाकायची, थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि कोथिंबीर बी धुतलेली मस्त, हे पण तेलामध्ये टाकायची, मिक्स करून घ्यायचं आणि थोडं पाणी सोडायचं. आणि या वड्याला अंदाजे पाणी टाकायचं, म्हणजे जेवढं लागेल तेवढं आपला अंदाज समजतो, जेवढं पाणी लागतं तेवढं टाकून द्यायचं आताच, मग नंतर पाणी टाकायचं नाही थंड, नाही तर मग निश्चय लागते भाजी खायला. आता जेवढं पाणी लागेल तेवढं टाकून देते मी. हे बघा मी तीन ग्लास टाकले पाणी, तीन ग्लास पाणी टाकलं, कारण की ना कोणते कोणते वडे ना लगेच शिजून जातात आणि कोणते कोणते वडे ना लगेच शिजत नाही, टाईम लागतो शिजायला. आता हे वडे ना म्हणजे ते घेतलेले ते वडे टाईम लागतात शिजायला, त्याच्यामुळे मी पाणी जास्त टाकलं. आता चांगली उकळी आल्यानंतर मग हे वडे त्यामध्ये सोडणार मी.
हे पहा आता मस्त उकळी आली आपल्या या पाणीला, मस्त उकळी आली. आता आहे ना याच्यामध्ये वडे टाकायचे हे. त्याच्यानंतर मीठ टाकते मी आता. मीठ टाकायचं बाकी आहे, नंतर टाकायचं मीठ वडे टाकल्यानंतर. हे बघा आपले वडे ना शिजून कमी होतील, त्याच्यामुळे थोडं कमीच टाकायचं मीठ. आपल्याला एवढं दिसतंय ते पाणी, पण शिजल्यानंतर आहे ना भाजी कमी होऊन जाईल. हे बघा आता मी काय करते, झाकण ठेवते आणि झाकण ठेवल्यानंतर पाच दहा मिनिटं बघायचीच नाही भाजी, भाजी बघायचीच नाही डायरेक्ट. घडी घडी उघड उघड केली ना मग त्याचा वास आहे ना चालला जाता. मग आता मी गॅस थोडा कमी करते. हे बघा आणि आता पाच दहा मिनिटानंतर उघडणार मी भाजी कशी झाली काय झाली ते तुम्हाला दाखवणार. बघा आता दहा मिनिटं झाले, आता उघडून बघते मी भाजी कशी झाली काय झाली. हे बघा हे ना दहा मिनिटामध्ये मी सांगितलं ना तुम्हाला दहा मिनिटं झाकण खोलायचं नाही. हे बघा सगळं पाणी आटून गेलं, थोडंसं बाकी आहे पाणी आता. आता आपल्याला नाही पाणी पण आटून घ्यायचंय सगळं, एकदम सुकी करायची आहे आणि तेल सुटीपर्यंत तिला चांगली मस्त कसू द्यायची आहे. जेव्हा तेल सुटतं ना मग भाजी एवढी भारी लागते ना, एकदम भन्नाट एक नंबर लागते खरंच, नक्की करून बघा. थोडं आता पाच मिनिटं ठेवते मी अजून झाकण परत, मग नंतर बघू आपण. हे बघा झालं पाच मिनिटं, आता भाजी बघून घ्या, बघून घेऊ आपण भाजी. हे बघा सगळं पाणी आटून गेलं आहे, एकदम मस्त सुकी झाली ते डायरेक्ट. तुम्ही पण करून बघा अशी भाजी नक्की एक नंबर लागते खरंच. हे बघा तुम्हाला दाखवते तोडून. हे बघा तुम्हाला ती मोबाईलमध्ये तशी दिसते ती, पण हे बघा एकदम भारी दिसते खरंच, एक नंबर वास एवढा भारी येतोय ना खरंच. भाक चपातीसोबत एकदम भारी लागते सुकी, आणि त्याला अशी पातळ करायची ती भाकरीसोबत मस्त लागते, पण आम्हाला अशीच आवडते सुकी. हिरव्या मिरच्या टाकल्या त्याच्यामध्ये, कोथिंबीर बिथमीर कांदा. ती मोबाईलमध्ये तुम्हाला अशी दिसते पण ओरिजिनल बघा तुम्ही एवढी भारी दिसते, पण खायला खूप छान लागते. चला मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली काय वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कशी वाटते तुम्हाला आजची भाजी रेसिपी नक्की सांगा, एक नंबर झाली खरंच. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढची रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.